रौनक हॉटेलच्या मालकाची गळफास घेऊन आत्महत्या, जिल्हापेठ पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. जळगाव शहरातील संत निवृत्ती नगरात राहणारे हॉटेल व्यावसायिकांनी रिंगरोडवरील त्यांच्या रौनक हॉटेलमध्येच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री दीड वाजता समोर आली. आत्महत्या करण्याचे कारण अद्याप समोर आलेले नाही. याबाबत पहाटे तीन वाजता जिल्हापेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. आशिष मधुकर फिरके, वय अठ्ठेचाळीस, राहणार सांगवी, तालुका यावल, हल्ली मुक्काम संत निवृत्तीनगर, जळगाव असे मयत झालेल्या हॉटेल व्यावसायिकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आशिष फिरके आशिष फिरके हे आपल्या पत्नी, दोन मुले आणि आई यांच्यासोबत संत निवृत्तीनगरात वास्तव्याला होते. हॉटेल चालवून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांचे रिंगरोडवरील रस्त्यावर रौनक नावाचे हॉटेल आहे. सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या दीड वाजेच्या सुमारास आशिष फिरके यांनी हॉटेलमध्ये एकटे असताना त्यांनी हॉटेलमध्येच दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार उघडकीला आल्यानंतर रात्रीच जिल्हापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केला. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. दरम्यान आत्महत्या करण्याचे कारण समोर आलेले नाही. या संदर्भात जिल्हापेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.